सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
विवाहितेचा घातपात करून ताकारी येथे नदीपात्रात फेकला. संशयित पोलिसात हजर होऊन घटनाक्रम सांगितला. ईश्वरपूर येथील रसिका मल्लेश कदम वय 35 राहणार भये नाका या विवाहितेचा घातपात करून युवकाने तिला ताकारी तालुका वाळवा येथे कृष्णा नदीपात्रात फेकल्याचे उघडकीस आले आहे. बुधवारी सायंकाळी बोरगाव तालुका वाळवा येथील संशयित युवकाने स्वतःहून इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर होऊन ही माहिती दिल्याने खळबळ उडाली. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पथक, सांगली येथील आयुष हेल्पलाईनचे पथक दिवसभर रसिका यांचा नदीपात्रात शोध घेत होते. रात्री उशिरा रसिका यांची दुचाकी नदीपात्रातून बाहेर काढण्यात पथकाला यश आलं. गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोधमोहीम राबवण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की रसिका या कुटुंबासमवेत बहिनाका परिसरात राहत होत्या. त्यांना दोन मुले आहेत, तर पती मल्लेश हे कामानिमित्त कर्नाटकात असतात. इस्लामपूर येथील खाजगी दवाखान्यात काम करताना रसिका यांची बोरगाव येथील संशयित युवकाशी ओळख झाली होती. त्यातून दोघे वरचेवर भेटत होते. मंगळवारी सायंकाळी रसिका दुचाकी घेऊन बोरगाव येथे संशयित युवकाकडे गेल्या होत्या. त्यावेळी पैशाच्या देवघेवीवरून दोघांमध्ये वाद झाला. संशयिताने रसिका यांना मारहाण केली. रात्री रसिका यांना त्यांच्याच दुचाकीवरून ताकारी येथील पुलावर नेलं. पुलावरून त्यांना नदीपात्रात फेकले. त्यानंतर त्यांची दुचाकी नदीत फेकून यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी तो पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक समाधान घुगे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरणच्या पथकाने ताकारी येथे नदीपात्राकडे धाव घेतली. घटनास्थळी सांगली येथील आयुष रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आलं.